साहेबांना विनंती आहे, आपण मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
म्हणजे कुंभ पण सुरू आहे ना तिकडे आणि अयोध्येत राम मंदिर पण झालेलं आहे. ए बाबा, तुम्ही थोडं मागे सरका, त्यांना माझ्या लाडक्या बहिणींना बघू दे. चला चला मागे थोडे, लाडके भाऊ थोडे जरा मागे थोडं. आमचे लाडके ज्येष्ठही आहेत, भाऊ आहेत, सगळे आहेत. आज सकाळी 9 वाजल्यापासून महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलंय आणि मी बाहेरून येताना देखील पाहिलं, अनेक लोक औषधं आणि वैद्यकीय वस्तू घेऊन जाताना पाहिलं. सिद्धेशने मला सांगितलं की कुठपर्यंत लाईन गेली होती, तिकडे हायवेपर्यंत. आणि आताही 4 वाजून गेले तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज आपण इथे उपस्थित आहात, या आरोग्य शिबिराचा लाभ घेताय. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे शिवसेना आणि वैद्यकीय सेवा हे एक अतूट नातं आहे. आज सिद्धेश कदम याचं मनापासून अभिनंदन करतोच आणि त्याच्या सर्व टीमचंही मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे बाळासाहेबांच्या त्या काळामध्ये सगळ्यात अगोदर शिवसेनेची ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली, ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका सेवा. आणि मला आठवतंय की अमिताभ बच्चन त्यांना जेव्हा ॲम्ब्युलन्सची गरज लागली तेव्हा ती शिवसेनेची ॲम्ब्युलन्स त्यांना मिळाली होती. म्हणजे रुग्णवाहिका, रुग्णसेवा हे शिवसेनेचा जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारमध्ये देखील आरोग्य विभाग आपल्या तुमच्या शिवसेनेकडे आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण अनेक योजना राबवल्या. महात्मा ज्योतिबा फुले योजना 1.5 लाखाची होती, ती आपण 5 लाख रुपये केली. 5 लाखापर्यंत कुटुंबातल्या कुणालाही काही आजार झाला तर त्याला मोफत उपचार देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याच्यामध्ये काही आपण विभागणी केली नाही. त्याच्यामध्ये पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड असं काही नाही. 12.5च्या 12.5 कोटी जनतेला पूर्ण 5 लाखाचा विमा केला आपण. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आयुष्यमान भारत 5 लाख केला. त्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधी अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 वर्षामध्ये 2.5 कोटी रुपये दिला होता, पण तुमच्या या एकनाथ शिंदेने 460 कोटी रुपये दिले.
1 लाख लोकांना जवळपास त्याचा फायदा झाला. माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीची पत्र घेऊन आला की लगेच मी सही करायचो आणि ताबडतोब त्याला पैसे मिळायचे, त्याचं ऑपरेशन व्हायचं, त्याचा जीव वाचायचा. शेवटी हे पैसे कोणाचे? जनतेचे पैसे आहेत. त्यामुळे आपण जनतेचे सेवक आहोत ही भावना ठेवून आपण 2.5 वर्ष काम केलं. तुम्हाला माहीत आहे कोविडमध्ये देखील आपले शिवसैनिक रस्त्यावर होते. हा एकनाथ शिंदे देखील पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जात होता, लोकांना मदत करत होता. तेव्हा कोण कुठं बसलं होतं आपल्याला माहीत आहे, मी काय बोलत नाही. लोकांमध्ये जायला लागतं, लोकांना ऐकायला लागतं, लोकांशी संवाद साधायला लागतो. मग त्या काळात देखील कोविडमध्ये देखील शिवसैनिक रस्त्यावर होता. अनेक शिवसैनिक आपले पदाधिकारी मदत करत असताना त्यांना लागण झाली, त्यांचे जीव गेले. तुमचा हा एकनाथ शिंदे देखील ऑक्सिजन असू द्या, रेमडेसिवीर असू द्या, ते आपले ऑक्सिजन प्लांट असू द्या, पूर्ण राज्यभर उभे केले आपण. आणि सगळ्यांना मदत करता करता मला एकदा नाही दोनदा कोविड झाला, पण या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्याच्यातून मी बाहेर आलो आणि मुख्यमंत्री झालो. तेव्हा देखील मी नेहमी म्हणतो, भाषणात सांगतो मी, तेव्हा देखील सीएम म्हणजे मी चीफ मिनिस्टर समजत नव्हतो, सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी DCM आहे. आता DCM म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची नाळ कधीच तुटता कामा नये आपली. सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेनेच आपल्याला काम करायचं, ही शिवसेना आहे आपली. बाळासाहेबांनी तेच आपल्याला शिकवलंय, आनंद दिघे साहेबांनी तेच शिकवलंय, अडल्या नडल्याला मदत करा. आपण वैद्यकीय कक्ष केला, मंगेश चिवटे त्याचं काम बघतो. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्ष आता काम करतोय पूर्ण जिल्ह्यात सगळ्या. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जवळपास 150 ॲम्ब्युलन्स राज्यभरामध्ये त्याचं वाटप केलं आणि अनेक शेकडो हजारो कॅम्प पूर्ण राज्यभर घेतले. आणि म्हणून आरोग्य क्षेत्रामध्ये देखील आपण खूप मोठं काम केलंय. आज मला आठवतंय तुम्ही सिद्धेश इथं डोळे तपासणी, चष्मा वाटप, महिलांचे आजार, कर्करोग तपासणी, बालरोग, दंतचिकित्सा, रक्तदाब, मधुमेह, सगळं बरंच ECG आहे, CBC हे सगळं ठेवलंय. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी 9 मेमोग्राफीच्या गाड्या सुरू केल्या.
म्हणजे कर्करोग जो माझ्या लाडक्या बहिणी आपल्याकडे दुर्लक्ष करतात आपल्या तब्येतीकडे आणि मग हा आजार वाढत जातो, म्हणून गावागावामध्ये या गाड्या जाणार, तपासणी करणार आणि अर्ली डिटेक्शन, लवकर रोगाचं निदान झालं की त्याची ट्रीटमेंट लवकर होते, अशा प्रकारचं काम केलं. ॲम्ब्युलन्स 103 ॲम्ब्युलन्सचं काम सुरू झालं. अनेक योजना वाढदिवसाच्या दिवशी सुरू झाल्या. मी या ठिकाणी आणखी एक सांगतो आपल्याला, आज राज्यभरातून आपल्याकडे लहान मुलं येतात. लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतं, छिद्र जन्मजात, आणि ते छिद्र त्याचं ऑपरेशन महागडं असतं, 3, 4, 5 लाख रुपये लागतात. ते माझ्या वाढदिवसाला आणि श्रीकांत शिंदेच्या वाढदिवसाला आम्ही ठाण्याच्या सुपर स्पेशालिटी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये फ्री ऑपरेशन करतो, मोफत त्याचं. आतापर्यंत 6 ते 6,500 मुलांच्या हृदयावरच्या छिद्राच्या शस्त्रक्रिया झाल्या. असे अनेक कामं आपण करतो. मुंबईमध्ये आज बघा इथं किती मोठा लोकांचा रिस्पॉन्स आहे. शेवटी लोकांची ही गरज आहे आणि लोकांची गरज भागवण्याचं काम शिवसेना करते आहे या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी मुख्यमंत्री झाल्याबरोबर जे ठाण्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी चालू केला होता, पहिले 50 चालू केले. इथं आयुक्त चहल होते, त्यांना सांगितलं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुम्ही का सुरू नाही केला? ठाण्यात आम्ही करू शकलो, छोट्या ठाण्यामध्ये. मग तेव्हा आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना संपूर्ण मुंबईमध्ये 250 ते 300 ठिकाणी आपण सुरू केला. तिथं जाऊन लोक उपचार घेतात, औषधं घेतात, मोफत तपासणी होते. तुमच्याकडे आहे की नाही? दिंडोशीमध्ये 4 आहेत बघा, मागाटण्यात 5, इकडे पण आहेत. म्हणजे हे दवाखाने जे आहेत हे दवाखाने घराच्या बाजूला, आपल्या आपल्या वस्तीच्या बाजूला, म्हणजे चालत जायचं पायी, औषध घ्यायचं, इंजेक्शन घ्यायचं आणि तपासणी करायचं आणि आपल्या रोगाचं निदान करायचं. हे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण मुंबईत सुरू केला आणि तेवढ्यावर आपण थांबलो नाही, तर राज्यभरामध्ये 700 ठिकाणी आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. शेवटी बघा, वैद्यकीय सुविधा ज्या आहेत या सगळ्यांना परवडत नाहीत.